बाक्या सेम वाटते. नाव नाही ठेवलं याचं. तर मित्रांनो, नाव सुचवा. आणि तुम्ही तिकडे बघू शकता, सगळी बक्यासारखी दिसते बघा. एक, हा बाय, एक, दोन, तीन. आणि इकडे ही आवताची बैल आहेत त्यांची. आणि ह्याचं नाव?
हो, बाळ्या.
बाळ्या. बाळ्या सुद्धा बक्यासारखं बाचा आहे ना मला वाटतं?
हो.
बाचा आहे बकासूरचा. बर, बघितलं तुम्ही, ही सगळी आवताची. आणि ही पण नवीन आहे. हे कोण आहे?
हा.
हे कोण आहे?
हो, घरच्याच गायचं कोंडे.
घरच्याच घ्यायचं कोण आहे? बर बर. तिकडे ती बारक.
त्या कालवडी.
त्या कालवडी दोन्ही कोंडे. बर, बाळ्यासारखा सेम दिसणार आला. आणि ह्याचं त्या कालवडीच मला वाटतं.
गोर आहे तो.
बर.
खोंडे.
कोंडे.
हो.
हे कुठलं? हे पण घरच्या गायचं?
घरच्याच गाय, सगळी घरच्याच गायची.
मग किती खोंड झाली टोटल सगळी?
पाच सहा खोंडे घरच्या गायची.
पाच सहा खोंड.
हो.
बर बर बर. साम्राज्य आणि बाक्या बघू शकता इथं. बाक्या पण आराम करतोय बघ.